नमस्कार प्रिय मतदार राजा रा व माझ्यासोबत असलेले प्रचाराच्या वेळेस हजारो लाखो माझे समाज बांधव सर्वांना विनम्र आवाहन करतो आपण कुठलीही काळजी न करता आपण ज्या ज्या कामामध्ये आहात त्या त्या कामामध्ये गुंतून राहा विजयाबाबत कुठल्याही मनामध्ये थोडीसुद्धा चिंता आणू नका कुठल्याही पोल येऊ दे ओपिनियन पोल येऊ दे बातम्या येऊ दे परंतु अजिबात डिस्टर्ब होऊ नका त्याला मुख्य कारण आहे पहिल्यांदा आपल्या विरोधात उभे असलेले उमेदवार भारतीय जनता पार्टीचे कपिल पाटीलजी कपिल पाटीलजींना दोन वेळा लोकांनी निवडून दिलं लोकांना निवडून दिल्यानंतर त्यांचा समाजामध्ये असलेला सहभाग त्यांनी कुठलेही विषय मार्गी लावले हे सर्वात महत्वाचे आहेत कपिल पाटीलजींनी रेल्वेच्या विषयाबाबत कुठे काही गांभीर्य घेतलं का शिक्षणाबाबत कुठे काय बघितलं का आरोग्याबाबत ज्या तालुक्यामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे भिवंडी तालुका त्या इंदिरा गांधी रुग्णालयाची जी, जी दुरावस्था आहे कारण जे जिथे हेमडी पिजेशन नाही गायनाईक नाही पिडेशन नाही कुठलीही सर्जरी होत नाही ज्या तालुक्यामध्ये जन्म घेऊन सुद्धा तिथे कधी जाऊन बघितलंय का भिवंडीच्या लूम्स बाबत कधी म्हटलंय का कागदी रस्ते पाणी लाईट याबाबत कुठेही त्यांनी बघितलं नाही ज्या शापूरच्या आशेवर त्यांना वाटतं की शापूर आम्हाला मदत केली त्या शापूरच्या पिण्याच्या पाण्याबाबत कधी बघितलंय का भसात का धरणाचे कालवे आपण नाहीत शेतकऱ्यांसाठी ज्या पाण्याची गरज आहे त्या पाण्याबाबत कधीतरी गांभीर्याने गा बघितले का शहापूरच्या रुरल रुग्णालयामध्ये कधी जाऊन भेट देऊन तिथे पन्नास टक्केहून कर्मचारी डॉक्टर्स कमी आहेत याबाबत कुठेतरी पाठपुरावा केलेला हो आहे का शहापूरच्या शाळा मग त्या आदिवासी असतील किंवा इतर शाळा आहेत शाळा कॉलेजेस आहेत इथे कधी भेटी देऊन विद्यार्थ्यांचे प्रश्न तिथल्या शिक्षकांचे प्रश्न तिथल्या मुख्याध्यापकांशी बोलून प्राचार्यांशी बोलून कधीतरी कुठला तरी सोडवणूक केलेली आहे का त्याचबरोबर जे मूलभूत करते आहेत महिलांसाठी सक्षमीकरण इतर सर्वच विषय युवकांसाठी रोजगार याबाबत कुठे कपिल पाटील साहेबांनी कुठेतरी हे केलेलं आहे का त्यांचा जनसंपर्क काय आहे त्याचबरोबर सारख्या तालुक्यामध्ये गेलं तर तिथे काय काम केलेलं आहे रेस्ट हाऊस सोडून त्याचबरोबर मध्ये ते आता निवडणुकीच्या आधी दोन महिन्यापासून यायला लागले कल्याणमध्ये तीच परिस्थिती काही एका एक नगरसेवकाचा बंगला सोडून ते कुठेही गेले नाही किंवा त्यांच्यावर जबाबदारी दिली होती त्यांनी अनेक सोसायटीच्या कामामध्ये इंटरफेअर करून लोकांना मन दुखवण्याचं काम केलं होतं त्यामुळे आणि ऍक्च्युअली कपिल बंडांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे पंच्याहत्तर टक्के लोक होते म्हणजे भिवंडीतले बघायला गेले तर मोठमोठे लोक असतील पदावर असतील त्याचबरोबर कामतकर सारख्या ठिकाणी त्यांच्या विरोधात लोक होती ही सत्य परिस्थिती सत्यही नाकारता येणार नाही का कपिल पाटलांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे पंच्याहत्तर टक्के मतदारच होते शिवसेना बरोबर नव्हती शिंदे गट ही नव्वद टक्के त्यांच्या बरोबर नव्हता त्याच्यामुळे त्यांचा विषय तीन नंबरवर आहे हो दुसरे उमेदवार आहेत सुरेश बाबा बाळामाथ्रे सुरेश बाबा बाळा मात्रेंचा मतदानात त्यांचा तिकीट डिक्लेअर होता होता निवडणुकीच्या पंधरा दिवस आधी झालं त्याच्यात ते ज्यांच्या भरोश्यात ठाण्याचे तिथपासून त्यांना पेड करायला लागलं जिथून तिकीट मिळवण्यापासून मोठ्या प्रमाणात रकमा त्यांना द्याव्या लागल्या त्यांच्याकडेही दोन हजार चौदाला फॉर्म भरल्यानंतर था। दोन हजार एकोणीसला फॉर्मनंतर मतदारसंघामध्ये झिरो जनसंपर्क होता फक्त कधीतरी क्रिकेट मॅचला कधीतरी दर्ग्याला एखादी भेट दिली असेल वर्षातून एखाद्या दुसऱ्या वेळेस इतर वेळेस सुरेश मामांचाही मतदारसंघामध्ये थोडा सुद्धा हे नव्हतं सहभाग नव्हता किंवा समाजात फिरत नव्हते त्यामुळे फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इंडिया आघाडी या व्यतिरिक्त त्यांच्याकडे काही नव्हतं त्यांच्याबरोबर असलेली शिवसेना त्यांच्याबरोबर नव्हती काँग्रेस नव्हती राष्ट्रवादीमध्ये बनायला गेलं ते एक बरोरा सोडले संजय निमशे सोडले तर बाकी कोणीही त्यांच्याबरोबर फार मनात नव्हते कारण इतर लोक जे शापोळचे होते ते तर ऑलरेडी चौदा एकोणीसला कपिल पाटलांच्या बरोबर होत्या नेत्या होत्या त्यामुळे त्यांचाही विषय येत नाही भिवंडी शहरामध्ये मुस्लिम बांधवांनी त्यांना मतदान केले असेल सत्तर टक्के बंद केले असेल ते नाकारता येणार नाही परंतु आगरी बांधवांमध्येही प्रतिमा कपिल पाटलांची ती प्रतिमा बाल्यामाची होती तर बालामाही उद्या गोडाऊन किंवा इतर गोष्टींमुळे त्रास देणार आहे अशा प्रकारचे समाजामध्ये मत होतं जसं कपिल पाटलांचे नातेवाईकांकडून समाजाला त्रास होतो त्याप्रमाणे यांच्याकडूनही त्रास होईल अशा प्रकारची भीती समाजामध्ये खतखत होती त्याचबरोबर नियोजन काय होतं एकवीसशे पंचेचाळीसमध्ये बाळेमाचं नियोजन काय होतं बाळ्यामानी समजा एक रुपया दिला तर तिथल्या तो, तो पहिल्या माणसाला पन्नास पैसे खायचा त्याच्या खालचा पंचवीस पैसे खायचा आणि पंचवीस पैसे मतदारांवर पोहोचले असतील तर ते नशीब समजायचे म्हणजे ते उद्या वाडा तालुका शापूर शहापूर दे भिवंडी दे कल्याण राहू दे किंवा भिवंडी शहर दे ही वास्तव परिस्थिती आहे त्यामुळे ते जास्तीत जास्त पोहोचायला गेले तर दोन नंबरला पोहोचेल तिसरा विषय राहिला आपण आपण गेले दहा पंधरा वर्ष समाजामध्ये दररोज सोशल मीडिया असेल प्रत्यक्षात असं आरोग्य शिबिर राहते आरोग्य शिबिरानंतर शिक्षणाचे करिअर गायडन्सचे कार्यक्रम राहते आपल्या आठ आठ सीबीएसई स्कूल राहते एकतीस पोलीस अकॅडम्या पंचेचाळीस आपली स्पर्धा परीक्षा वाटणाऱ्या त्याच्यातून दररोज येणारा एक दोन युवकाला मिळणारी नोकरी त्याचबरोबर आपल्या झडपोलीच्या रुग्णालयामध्ये अगदी कल्याण पश्चिमची डिलिव्हरीसाठी काही झडपुल येत असाची फालेगावपासून तर अगदी खेड्यापाड्यातले प्रत्येक गावातले रुग्ण आपल्याकडे अक्काने आपल्याकडे झडकलेल्या रुग्णालयामध्ये येत होते त्याचबरोबर शिक्षणासाठी ज्या शरद पवारांच्या बारामा उभे राहिलेले ते शरद पवारांच्या बारामतीतली मुलंही आपल्याकडे झडकले शिकतात का ले, ले पारां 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 जे कपिल पाटीलजी भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या तिकिटावर उभे त्या देवेंद्रजी फडणवीस यांच्या नागपूरचे विद्यार्थी आपल्याला रा ना राहतात आणि आपल्याला कुठं काहीच बोलायचं नव्हतं आपल्याकडे आई वडील नसलेले स्वप्नील माने युपीएससीहून आयपीएस ऑफिसर झाले तसे mm -hmm. सांगलीच्या जे जयन पाटील इकडे फिरतोय दोन तीन दिवस ते जयंत पाटलांच्या सांगलीची नूतन पाटील नावाची मुलगी आपल्याकडे दे डेप्युटी कलेक्टर झालेली होती आपल्याकडे शाहपूरचा हरड नावाचा मुलगा तहसीलदार झाला होता अशा प्रकारे आठ हजार विद्यार्थ्यांना आपण नोकऱ्या दिल्या होत्या साडेचार पाच हजार विद्यार्थी हे पोलीस व सैन्य दलाच नोकरीला लागले होते असं कुठलं गाव नव्हतं कुठला विभाग नव्हता कुठलं नगर नव्हतं कुठला महापालिका नगरपालिकेचं क्षेत्र नव्हतं की जिथला रुग्ण आपल्या गडपलीच्या हॉस्पिटलमध्ये आलेला नाही ज्या गावातला त्या वार्डातला विद्यार्थी आपल्याकडे शिकला नाही असा कुठलाही विषय नव्हता या झालं आपलं जिजाऊचं काम गटकळसाठी आपण जवळजवळ तीस सेंटर उभे केले त्याच्यामध्ये हजारो विद्यार्थी प्रशिक्षण आणि हे सगळं निस्वार्थकामध्ये समाजाला माहिती होतं त्याचबरोबर सोशल मीडियाद्वारे जो प्रचार प्रसार झाला आपण जरी एकटे लढत राहिलो तरी वंचित बहुजन आघाडी बरोबर होते प्रहार होतात महाराष्ट्राची कुणबी एकीकरण समिती आपल्या बरोबर होती इतकंच नाही तर अनेक खानदेश सेना किंवा विविध छोट्या मोठ्या संघटनांचा शेकडो संघटनांचा पाठिंबा आपल्याला होता त्याचबरोबर बघायला गेलं तर अभिमान वाटतो मला माझ्या कार्यकर्त्यांचा माझ्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्या बांधवांचा तर अगदी पाच वर्षाच्या बाळापासून तर नव्वद वर्षाच्या अनुभवपर्यंत प्रत्येक जण मिळेल तसा प्रचार करत होते महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता नंदुरबार म्हणा जळगाव म्हणा मराठवाड्यातनं प्रत्येक जिल्ह्यातनं तर अगदी पंढरपूरपासनं पश्चिम महाराष्ट्रापासून तर पूर्ण कोकण या मतदारसंघामध्ये दोन दोन चार चार बिल्डिंग दररोज करून प्रत्येक माणसाला करत होते का पहिला आज ही निवडणूक आहे जिथे समाज ज्याने पंधरा वर्ष काम केले तो तो मुलगा आपला निवडणुकीला उभा आहे तो कुठल्याही पक्षात कुठली जात धर्मांना पाता घेतले त्याचा इफेक्ट ही मोठ्या प्रमाणात होणार आहे सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात होणार आहे अगदीच सांगतोय का ज्या समाजावर आपण प्रेम केला त्या समाजाने भरभरून आपल्यासाठी मतपेटीमध्ये दिलेले तुम्हाला मी ज्यावेळेस वाशिमचा मेळावा होता त्या दिवशी आपल्याला सांगितलं होतं सर्वांना मला कुठल्या पक्षाने तिकीट दिलं तर स्वागतच आहे परंतु त्या पक्षाला मी सांगेन का बाबा निवडून आल्यानंतर तुला पक्षाच्या नावाने हॉस्पिटल बांधावं लागेल पक्षाच्या नावाने शाळा उभ्या कराव्या लागतील पक्षाच्या नावाने स्पर्धा परीक्षा वाटण्याला उभ्या करावं लागेल करा। पोलिसांकडे कर ज्या मूलभूत गरजा आहेत पिण्याचं पाणी आरोग्य शिक्षण या गोष्टी प्रत्येकाच्या दारापर्यंत नेल्या पाहिजे रेल्वेचे प्रश्न आहेत ते सोडवावे लागतील या सगळ्या गोष्टी आपण आठेदेत घडत होत्या आपण फक्त काँग्रेस पक्षाकडे तिकिटाची मागणी केली कारण भाजपचं डिक्लेअर झालं होतं मग त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्यात काय अर्थ नव्हता हो आणि काँग्रेस पक्षाने आपल्या तिकिटाचं फायनल केलं होतं परंतु कपिल भट्टाबरोबर किंवा भाजप बरोबर टायब असल्याने राष्ट्रवादीच्या एका नेत्याने तुकीट ते बाळ्यामाच्या घरात बनलं बाळ्यामाना वाटलं विचारायला का मुस्लिम मतं मिळतील त्या असं एका समाजाच्या जीवावर निवडणूक नसती होत निवडणूक लढताना सर्व समाज सोबत घ्यावं लागतात मी सांगतोय ना अभिमानाने तर माझ्याबरोबर मराठा समाजही बरोबर होता माझ्याबरोबर बौद्ध बांधवी अगदी सख्या भावाप्रमाणे बरोबर होते वंजारी बांधवी होते जरी जितेंद्र आव्हाड तिकडे राहिले तरी कल्याणमध्ये वंजारी बांधवी मोठ्या प्रमाणात माझ्या बरोबर होते आदिवासी समाजही अगदी खांदाला खांदा लावून माझ्या बरोबर होता आगरी समाजही मी सांगतोय का जेवढ्या आगरी समाजाचे गाव असतील असा कुठलाच गाव नाही जिथे दोन मतं पाच मत दिले समजले तीन आकड्यांच्या पुढचीच मतं पडतील आता ते दिसतील काही ठिकाणी उद्या कोण राहू दे काल राहू दे जसे त्यांना तीन तीन चार चार हजार पडतील तेवढेच मतं आपल्याला पडतील आपण कुठेही कमी होणार नाही अगदी खारभाव भागातल्या तर माझ्या नेतेवाल्यांचा मला अभिमान वाटतोय मी त्यांना शब्द दिलेला की चार तारखेला मी निवडून आले तर पाच तारखेला डोजर तुमच्या भागामध्ये बंद होते ज्या आनंदीकृतपणे जातात तर त्या भगिनी गावगाव प्रचार करत होत्या अशी देशातली पहिली निवडणूक ही झालेली का जिथे समाज उतरला होता मतदार उतरला होता आणि मतदाराने निवडणूक हातात घेतली होती का जिथे माय मावल्या सकाळी दहा वाजल्यापासून रात्री दोन दोन वाजेपर्यंत प्रचार करत होत्या जिथे युवा वर्ग एवढ्या मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने प्रचार करत होता जिथे वडीलधारी मंडळी निवृत्त लोक ज्यांना कुठल्याही प्रकारचे अभिलक्ष नाही ही माणसं हजारोच्या संख्येने उन्हाची कदर न करता रात्रीची कदर न करता जेवणाची कदर न करता प्रचारात उभे होते आणि दुसरा जेव्हा त्या मेळाव्यामध्ये मी वाशिमला सांगितलं होतं का मला एक कुठे पाचच करायचे सहा लाख मतं मला मिळणार तेच गणित ते मी ते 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 फॉर्म भरतानाही सांगितलं होतं का आम्ही काय पैसे देऊन भारतीय जनता पार्टी किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा फॉर्म भरताना जसे पाचशे रुपये तीनशे रुपयात लोक आणली आणि मग त्याचा बोलबाजा झाला गोडाऊन बंद करून आणले अशा प्रकारचा एकही व्यक्ती आपण आणला नव्हता आपल्याबरोबर जे आले होते त्यातील नव्वद टक्के नाही पंच्याण्णव टक्के समाज बांधवाला कधीही खासदाराकडे काम लागलं नाही कधीही लागणार नाही कुठले लोक अशी लोक होते कल्याण शहरात सांगायला गेलं अनेक भगिनी काम करत होते बांधव काम करत होते भिवंडीमध्ये मुस्लिम भगिनी काम करत होत्या बाकी तर ग्रामीण भागामध्ये विचारूच नका किती के मोठ्या प्रमाणात भगिनी उतरत होत्या आणि देशाची पहिली निवडणूक झाली का जिथे कुठल्याही स्वार्थाशिवाय पंधरा वर्षामध्ये केलेल्या कामाचं सामाजिक कामाला समाजाने पसंती दिली त्यामुळे मी आपल्याला सर्वांना विनंती करतो प्रकडची आपण शंभर टक्के निश्चित राहा फक्त एक मला शंका येते का ने काही गडबड केला तर परंतु तिथेही आम्ही तपासले केली का सीआरएफ ची लोक आहेत आपलेही लोक तिथे थांबवलेले आहेत त्यामुळे तीही मला शंका फार फार नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तशी घटना होणार नाही परंतु एखादी टक्के जर झाली तर ते मग आपल्या हातात नसेल परंतु विजय हा आपलाच झाला आहे आपलाच होणार आहे आणि आपलाच राहणार आहे म्हणजे उद्या काहीही गडबड झाली तरी आपल्याला सर्वांना विनंती आजिबात अजिबात टोल जाऊन देऊ नका शंभर टक्के समाज आपल्या बरोबर आहे ग्रामीण भागात जे देखील वाढलेले सात साडेसात लाख मतं देखील झाले तिथेच आपल्याला चार साडेचार लाख मत आहेत उरलेली मतं भिवंडी शहरातही लाखभर मत आहेत आपल्याला आणि कल्याण शहरातही कल्याण पश्चिमलाही नंबर वनला ऐंशी ला। नव्वद हजाराच्या जा वरती आपण हो। आहोत त्यामुळे अजिबात मनामध्ये शंका नका मी अपेक्षा केली होती साडेसहा लाख मतं आपल्याला पडतील ती साडेसहा लाख मतं मी जेव्हा अठ्ठावीस जानेवारीला बोललो होतो फॉर्म भरतानाही बोललो होतो आणि आजही आपल्याला सांगतोय का किमान साडेसहा लाख मतं आपल्याला पडणार आहेत आणि आपण आपल्याला दिलेला जो शब्द आहे का माझी विजयाची रॅली पहिल्यांदा इंदिरा गांधी रुग्णालय व्यवस्थित करणार रुक्मिणी देवी करणार रु, बदलापूर मुरबाड आणि शाहपूर आणि वाडा या सर्व रुग्णालय व्यवस्थित केल्यानंतर आठ दिवसानंतरच आपण विजयाची रॅली करणार आहोत शिक्षणाबाबत बघणार आहोत पिण्याच्या पाण्याचा प्रचंड प्रश्न आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये तो प्रश्न तात्काळ सोडवण्याबाबत मी प्रयत्न करणार आहे आणि मनामध्ये अजिबात नकारात्मक आणू नका अगदी तुम्ही विजयाची तयारी करा आपण चार तारखेला निवड झालं तर साधारण चौदा दहा तारखेनंतर आपण प्रचारांची विजयाची रॅली काढणार आहोत प्रत्येक गावोगावी जाऊन तुम्ही केलेल्या प्रयत्नाला तुम्ही केलेल्या मेहनतीची आपल्याला विनंती करून आभार मानण्यासाठी मी प्रत्येक गावामध्ये येणार आहे प्रत्येक नगरामध्ये येणार आहे याची आपण तयारी करा तयारी जे, करा जेव्हा कुठलंही पद नसताना तुम्ही ज्या गावामध्ये चारशे मतदान येते तीनशे लोक जर वाट बघत होते तर आता चाचे चारशे आपल्या समाजमधून वाट बघतील याबद्दल माझ्या मनात थोडा सुद्धा संशय नाही आपल्याला परत एकदा बालमित्रांत बसनंतर वडीलधारे आजोबापर्यंत विनंती करतो एकदम निश्चिंत राहा परमेश्वराच्या प्रार्थना पाहा साडे सहा लाख मताच्या वरतीच आपल्याला मतादेशी मिळालं पाहिजे आणि मी शंभर टक्के समाजकारण करण्यासाठी निवडणुकीमध्ये आलेलो आहे मला मिळणारे सर्व जे भत्ते असतील किंवा रक्कम असतील त्याही समाजाच्या आरोग्य शिक्षणासाठी वापरल्या जातील मी ज्या ज्या गोष्टी बोलले त्या माझ्या मतदारसंघामध्ये एकही मायमावली आरोग्याच्या आरोग्याच्या मुले मृत्यूमुखी पावली तर त्याची जबाबदारी माझी असेल आणि एकाही विद्यार्थ्याचं शिक्षण थांबणार नाही याची काळजी मी एक बांधव म्हणून घेईन त्याचबरोबर शंभर आरोग्य क्लिनिक जिजाऊचे शंभर ठिकाणी फ्री कोचिंग क्लासेस पन पंचवीस सीबीएसई शाळा या आपल्या जिजाऊ मार्फत करण्यात आणि शासनाच्या सर्व सोयी समृद्धी आपल्या तारापर्यंत आणण्यासाठी आपल्या पायापर्यंत आणण्यासाठी मी प्रयत्नशील लक्षणाने ते आणेन महिलांसाठी दरवर्षी किमान ज्या महिलांच्या जेव्हा मी निवडणूक जिंकणार आहे जिंकली आहे समजा त्या महिलांना एक लाख भगिनींना स्वतःच्या पायावर प्रत्येक वर्ष करेल आणि पुढच्या पाच वर्षामध्ये पाच लाख भगिनी या चांगल्या उद्योगधंद्या करणाऱ्या असतील अशा प्रकारे शब्द आपल्याला देतो विद्यार्थ्यांबाबत बनायचं गेलं तर नववी पासून जेही नीट आपण चालू केले स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन चालू केले त्याचबरोबर सीए आणि न्यायव्यवस्थेचा केले त्याचाही लाभ आपण झडकोली अकॅडमीमध्ये घ्या कुठल्याही रुग्णाबाबत काही तक्रार नसेल तर तालुकाध्यक्षांना विचारा आपण दुसऱ्या दिवसापासून आरोग्य सेवा लावतः भेटलेले रुग्णालयाला किंवा विविध जे आपले सामाजिक उपक्रम आहेत ते निरंतर चालू आहेत आणि निरंतर चालू राहतील एवढा आपल्याला शब्द देतो आपले आभार नाही म्हणत कारण आपण सर्वजण एक कुटुंब आहोत परंतु आपल्याला कडेवी दहा तारखेनंतर प्रत्येक गावामध्ये येतोय आणि आपण सर्वजण एकत्र मिळून स्नेहभोजन करत जाऊ चहा कॉफी घेत जाऊ नाश्ता करत जाऊ एवढा आपल्याला बोलतो आणि आयुष्यभर हा एकवटलेला समाज हा असाच एकत्रित ठेवण्याचा मी प्रयत्न करेन आणि आपल्या आशीर्वादाने एकत्रित करत ठेवेल एवढं आपल्याला बोलतोय आणि थांबतो जयंत महाराष्ट्र